घरफोडी व वाहन चोरी करणाऱ्या दोन आरोपींना अटक करून एकूण सात गुन्हे उघडकीस आणण्यात वालीव गुन्हे प्रकटीकरण शाखेला यश. फिर्यादी नामे श्री वेदप्रकाश काळूराम व्यास याच्या गाळ्यामध्ये दिनांक 17/6/2024 रोजी 2 वाजता ते दिनांक 8/6/2024 रोजी 1 वाजताच्या दरम्यान कोणीतरी अज्ञात इसमाने गाळा नंबर 119, पहिला माळा, धुरी इंडस्ट्रीयल इस्टेट नंबर 2, साईबाबा मंदिराजवळ, सातिवली, वसई पूर्व, तालुका वसई, जिल्हा पालघर येथील भाड्याने दिलेल्या उघड्या जागेत ठेवलेल्या प्लास्टिक वस्तू बनविण्याकरिता लोखंडी दोन डाय, किंमत रुपये 40,000 हे तक्रारदार यांच्या संमतीशिवाय लबाडीच्या इराद्याने स्वतःच्या फायद्याकरिता चोरी करून नेले म्हणून वालीव पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर क्रमांक 323/2024, कलम 379 भारतीय दंडसंहितेप्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आला आहे. वसई विरार परिसरात घरफोडी, चोरी व मोटार वाहन चोरीचे वाढते प्रमाण लक्षात घेऊन माननीय पोलीस उपआयुक्त परिमंडळ 2 यांनी घरफोडी, चोरी व वाहन चोरीचे गुन्हे उघड करण्याबाबत आदेश दिले. श्री उमेश माने पाटील, सहाय्यक उपआयुक्त, तुळिंज विभाग व श्री जयराज रणवरे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, वालीव पोलीस ठाणे यांच्या मार्गदर्शनाखाली व सूचनानुसार वालीव पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन सानप व गुन्हे प्रकटीकरण पथकाने सलग 10 दिवस CCTV फुटेजच्या आधारे शोध मोहीम राबवून आरोपींची माहिती प्राप्त केली व खानिवडे परिसरामध्ये सापळा रचून आरोपी नामे 1 आकाश रवींद्र कदम, राहणार शिवभीमनगर, नाईकपाडा, मनसे पक्षाच्या ऑफिसच्या जवळ, वालीव, वसई पूर्व, जिल्हा पालघर व 2 साजन शिवराम वळवी, राहणार शिवभीमनगर, नाईकपाडा, वसई पूर्व, जिल्हा पालघर यांना ताब्यात घेण्यात आले. नमूद आरोपींकडे सखोल तपास केला असता त्यांनी वसई पूर्व परिसरातून चोरी केलेल्या दोन मोटारसायकल, एक सायकल, सोन्याचे दागिने व रोख रकमेसह इतर मुद्देमाल असा एकूण 1,59,900 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करून सात चोरीच्या गुन्ह्यांची यशस्वी उकल करण्यात वालीव पोलीस ठाण्याचे गुन्हे प्रकटीकरण शाखेला यश आलेले आहे.
वरील कामगिरी श्रीमती पौर्णिमा चौगुले श्रिंगी, पोलीस उपआयुक्त, परिमंडळ 2, वसई, श्री उमेश माने पाटील, सहाय्यक पोलीस आयुक्त, तुळींज विभाग, वालीव पोलीस ठाणे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री जयराज रणवरे, पोलीस निरीक्षक, गुन्हे विभाग श्री जिलानी सय्यद यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रकटीकरण शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन सानप, पोलीस हवालदार मुकेश पवार, मनोज मोरे, किरण म्हात्रे, सचिन दोरकर, सतीश गांगुर्डे, बाळू कुटे, पोलीस अंमलदार विनायक राऊत, अभिजित गठरी यांनी यशस्वीरित्या कामगिरी पार पाडली आहे.